1000 वर्षापूर्वी महाराष्ट्रात बांधलेलं सर्वात मोठं मंदिर किंवा अजूनही सोशल मीडियावर सर्वात जास्त फेमस असलेलं मंदिर, ज्याच्याविषयी अनेक गैरसमज आहेत. स्वर्गमंडप म्हणून इंस्टाग्रामला दर आठवड्यातून कमीत कमी 10 ते 15 वेळेस फोटोज आणि रीलच्या माध्यमातून ज्या मंदिराचा कायम उल्लेख केला जातो, महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या बाँड्रीवर असलेलं अतिशय सुंदर मंदिर 1000 वर्षांपूर्वी महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या शिलाहार राज्यकर्त्यांनी आणि त्याच्यानंतर यादव राज्यकर्त्यांनी ज्या मंदिराच्या निर्मितीमध्ये मोलाची भर घातली, असं khidrapur येथील kopeshwar मंदिर आज अनेक गैरसमजाच्या विळख्यामध्ये अडकलेलं आहे. या kopeshwar मंदिराविषयी, त्याच्यावर कोरलेल्या वेगवेगळ्या मूर्त्यांविषयी, त्या मंदिराच्या शिल्पशास्त्राच्या थीमविषयी, स्थापत्याविषयी आणि त्या मंदिराच्या अपरिचित इतिहासाविषयी या भागामध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव केतन. पुरा पर्यटन या सिरीजमध्ये आज आपण khidrapur येथील kopeshwar मंदिराविषयी माहिती घेणार आहोत. kolhapur पासून साधारण तासाभराच्या अंतरावर कर्नाटक बाउंड्रीवर असलेलं khidrapur नावाचं एक छोटंसं गाव आणि त्या गावामध्ये असणारं kopeshwar मंदिर. या मंदिराला मध्ययुगीन काळामध्ये किंवा उत्तर मध्ययुगीन काळामध्ये, बहुधा मराठा कालखंडामध्ये कधीतरी खूप मोठी कंपाऊंड बांधण्यात आली असावी. या मंदिराला एक प्राकार वॉल किंवा प्राकार भिंत आहे जी मंदिराचं संरक्षण करते. मंदिर या प्राकार भिंतीच्या बरोबर मध्यभागी आहे. या मंदिराचा आकार तारकाकृती आहे, म्हणजे स्टार शेप, स्टेलाइट शेप असं आपण त्याला म्हणतो. स्थापत्यकीय भाषेमध्ये या मंदिराचं जे शिखर आहे ते भूमिज शैलीचं आहे. आता मंदिर कसं ओळखायचं? आपण म्हणतो थोडक्यात कधी कधी हेमाडपंथी शैलीचं मंदिर आहे, हेमाडपंथी शैलीचं मंदिर आहे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की हेमाडपंथी नावाची कोणतीही शैली महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, जगात अस्तित्वात नाही आहे. हेमाडपंथी नावाचा कोणत्याही शैलीचा प्रकार किंवा हेमाडपंथीमध्ये शैलीमध्ये बांधलेलं एकही मंदिर जगात कुठेही अस्तित्वात नाही आहे. कुठल्याही धार्मिक ग्रंथामध्ये, कुठल्याही स्थापत्यकीय ग्रंथामध्ये, कुठल्याही शिल्पशास्त्रीय ग्रंथामध्ये हेमाडपंथी बांधणीच्या मंदिराचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळत नाही. khidrapur येथे बांधलेलं जे मंदिर आहे kopeshwar मंदिर, या मंदिराच्या शिखराचे काही थोडेफार अवशेष त्या मंदिराच्या आजूबाजूला विखरलेले पाहायला मिळतात आणि त्या अवशेषांवरून त्या मंदिराचं शिखर हे भूमिज शैलीचं होतं हे आपण ठामपणे सांगू शकतो. maharashtra आणि मध्य प्रदेश या भागामध्ये, खास करून माळवा आणि maharashtra या भागामध्ये या भूमिज शैलीची अनेक मंदिरं बांधण्यात आली आहेत. परमार राजा भोज यानं या भूमिज शैलीमध्ये मंदिरं बांधायला सुरुवात केली. महाराष्ट्रातली जी काही खूप सुंदर सुंदर मंदिरं आज आपण पाहायला मिळतो, रतनगडचं अमृतेश्वर मंदिर असेल किंवा खिद्रापूरचं kopeshwar मंदिर असेल, अंबरनाथचं शिवमंदिर असेल, अशी जी काही खूप सुंदर मंदिरं आहेत महाराष्ट्रातली, ही सगळी या भूमिज शैलीमध्येच बांधलेली आहेत. गोंदेश्वर मंदिर जे आहे सिन्नरचं, ते पण भूमी शैलीतीलच आहे. त्यातलंच एक मंदिर खिद्रापूरचं kopeshwar मंदिर. या मंदिराच्या तळ भागामध्ये किंवा मंदिराच्या बेसमध्ये आपण जवळजवळ एक 100पेक्षा जास्त हत्ती, जर प्रिसाइजली संख्या सांगायची झाली तर 102 किंवा 104च्या संख्येमध्ये आपल्याला हत्तींचं अंकन केलेलं दिसतं. त्याला गजथर, मंदिर स्थापत्याच्या भाषेत त्याला गजथर असं म्हणतात. त्याच्यावर वेगवेगळे देवदेवता बसवलेल्या अवस्थेमध्ये आपण पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये शिव आहे, त्याच्यामध्ये पार्वती आहे, ब्रह्मा आहे, विष्णू आहे, काम आहे, रती आहे, इंद्र आहे. अशा वेगवेगळ्या देवता त्या हत्तीवर बसून त्या हत्तीला कंट्रोल करतायत अशा स्वरूपाचं चित्र आपल्याला त्या शिल्पामधून पाहायला मिळतं. या सगळ्या हत्तींची तोंड ही वेगवेगळ्या डिरेक्शनला आहेत. अपराजित पृच्छा नावाचा एक मंदिर स्थापत्यकीय आणि शिल्पशास्त्रीय ग्रंथ रचण्यात आलेला आहे. 12व्या 13व्या शतकामध्ये त्याची रचना झालेली आहे आणि या ग्रंथामध्ये जे वर्णन आलेलं आहे त्या वर्णनानुसार या मंदिराची निर्मिती झाली आहे. आणि जर त्याचा आधार आपण घेतला तर हे हत्ती आपल्या पाठीवर मंदिराची मिरवणूक काढत आहेत अशा प्रकारचं दृश्य या शिल्पांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न त्या आर्किटेक्ट्सनी किंवा स्थापत्यांनी केल्याचं पाहायला मिळतं. या मंदिरावर ज्या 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 देवतांचं अंकन केलेलं आहे त्याच्यामध्ये भैरव, चामुंडासारख्या उग्र देवता आहेत, त्याच्यामध्ये अष्टदिक्पाल आहेत जे आठ दिशांचे स्वामी आहेत, त्याच्यामध्ये नवग्रह आहेत, त्याच्यामध्ये विष्णूचे काही अवतार आहेत, त्याच्यामध्ये विष्णूचा धन्वंतरीसारखा एक अवतार आहे, त्याच्यामध्ये शिवाचे काही अवतार आहेत, त्याच्यामध्ये ब्रह्माचे काही अवतार आहेत, त्याच्यामध्ये काही ब्रह्मानी आणि सरस्वतीसारख्या देवी देवतांची शिल्प आहेत, गणपतीचं शिल्प आहे. या सगळ्या शिल्पांना एका विशिष्ट ओळीमध्ये, विशिष्ट रांगेमध्ये कोरलेलं आहे आणि भैरव, चामुंडासारख्या उग्र देवतांना सुद्धा सौम्य स्वरूपामध्ये दाखवून त्यांचा उग्रपणा कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. ही या मंदिराची जी आयकोनोग्राफिक थीम आहे, या मंदिराची जी शिल्पशास्त्रीय एक थीम आहे, ती थीम आपल्याला या शिल्पांवरून कळून येते. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये ज्या ज्या प्रकारच्या देवी देवतांच्या शिल्पांचं वर्णन आलेलं आहे, जे इसवी सनाच्या 12व्या शतकात रचण्यात आलेलं आहे, त्या अपराजित पृच्छाच्या संदर्भाचा आधार घेत या मंदिराची निर्मिती झाली, या शिल्पांची निर्मिती झाली. या मंदिराच्या सभामंडपामध्ये जो गर्भगृहाच्या समोरचा भाग असतो सभामंडप, त्याच्यावर पंचतंत्रातल्या गोष्टी कोरल्या. आपण लहानपणी ऐकलेलंच असेल की एक कासव दोन बगळ्यांच्या मदतीने एका लाकडाचा ओंडका तोंडामध्ये पकडून हवेमध्ये उडतो आणि नंतर खूप जास्त बोलण्याची सवय असल्यामुळे तो तोंड उघडतो आणि आकाशातून खाली पडून तो मरतो. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे तशी शिल्पांच्या माध्यमातून दाखवण्याचं काम या खिद्रापूरच्या मंदिरात केलं. या खिद्रापूरच्या मंदिरामध्ये अनेक सुरसुंदरी कोरलेले आहेत. त्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये सुद्धा सुरसुंदरी आहेत. पण या मंदिराविषयी अनेक गैरसमज आहेत. त्यातला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे मंदिराच्या समोर असलेला स्वर्गमंडप.
शिलाहार राजाच्या निधनानंतर किंवा शिलाहार साम्राज्याच्या पतनानंतर यादव राजा सिंघन दुसरा याने या मंदिराच्या निर्मितीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दानधर्म केला. सूर्यग्रहणाच्या वेळेस या मंदिराची काही गोष्टींची निर्मिती त्यानं केल्याचं शिलालेखामध्ये लिहून ठेवलंय. कदाचित त्या निमित्तानंच त्यानं हा मंडप उभारला असावा, जो गोलाकार मंडप आहे, ज्याला आज आपण स्वर्ग मंडप म्हणतो. पण खिद्रापूरच्या kopeshwar मंदिराची निर्मिती ज्या दोन ग्रंथांच्या स्थापत्याच्या आणि शिल्पांच्या आधारे झाली, त्या अपराजित पृच्छा आणि समरांगण सूत्रधार या दोनही ग्रंथांमध्ये स्वर्ग मंडप नावाची कोणतीही कन्सेप्ट अस्तित्वात नाही. गुजरातच्या सोळंकीच्या स्थापत्यावरून या स्वर्गमंडपाची निर्मिती झाली असावी किंवा गुजरातच्या सोळंकीच्या स्थापत्याचा प्रभाव या मंदिरावर असावा असा अभ्यासकांचा अंदाज आहे, पण त्यालाही काही थेट पुरावा मिळत नाही. यादव राजा सिंगन दुसऱ्याने गुजरातवर स्वारी केली होती, त्याने तिकडची काही मंदिरं बघितली. सूर्यमंदिर जे आहे मोढेरा येथील, त्या मंदिराचं स्थापत्य आणि खिद्रापूरच्या स्वर्गमंडपाचं स्थापत्य काही अंशी मिळतं जुळतंय. त्याच्यामुळे अभ्यासकांनी हा तुलनात्मक अंदाज बांधलाय. अर्थात ह्याला कुठलाही पुरावा नाही, हाही एक अंदाजच आहे. पण स्वर्गमंडप म्हणतात ह्याला तर कसलाच पुरावा नाही. स्थापत्यकीय परिभाषेमध्ये स्वर्गमंडप नावाची कुठलीही कन्सेप्ट अस्तित्वात नाही. पण खिद्रापूरच्या kopeshwar मंदिराला गर्भगृह, अंतराळ, सभामंडप, दोन अर्धमंडप, एक मुखमंडप आणि त्याच्या बाहेर जोडलेला सो कॉल्ड सो फेमस स्वर्गमंडप अशा प्रकारची रचना असलेलं अतिशय भव्य मंदिर महाराष्ट्रामध्ये अंबरनाथचं शिवमंदिर सोडलं तर दुसरं कुठलंही नाही, किंवा गोंदेश्वरचं सिन्नरचं गोंदेश्वर मंदिर सोडलं तर दुसरं कुठलंही मंदिर नाही की जे एवढं मोठं खिद्रापूरच्या तुलनेमध्ये आपण महाराष्ट्रासमोर दाखवू शकतो. आरसीकेरे नावाचे कर्नाटकामध्ये गाव आहे, त्या गावामधलं एक मंदिर, त्या मंदिराच्या समोर असणारा स्वर्गमंडप, सो कॉल्ड स्वर्गमंडप आणि कर्नाटक khidrapur आणि महाराष्ट्राच्या खिद्रापूरमध्ये kopeshwar मंदिराजवळ असणारा स्वर्गमंडप हे दोन्हीही एक प्रकारचं स्थापत्य, एकाच प्रकारची रचना असलेली मंदिर आहेत. कदाचित या सिंघन राजाने कर्नाटकामध्ये ज्यावेळेस स्वारी केली होती त्यावेळेस त्यानं ते मंदिर बघितलेलं असावं, तिथलं स्थापत्य बघितलेलं असावं, त्याला तो प्रकार आवडलेला असावा, त्याच्यामुळे त्यानं तो प्रकार तसा अटेम्प्ट खिद्रापूरच्या मंदिरावर करण्याचा प्रयत्न केला असावा. स्थापत्यकीय परिभाषेमध्ये त्याला काय म्हणतात हे आज जरी माहीत नसलं तरी स्वर्गमंडप निश्चितच म्हणत नाही आपल्याला माहिती. महाराष्ट्रातलं वेगवेगळ्या देवी देवतांचं अंकन असलेलं धन्वंतरीचं, नवग्रहांचं, अष्टदिक्पालांचं, या नवग्रहांमध्ये सुद्धा राहू आणि केतू हे दोन्हीही शिल्पांच्या जे काही ग्रंथांची रचना झालेली आहे त्या शिल्पग्रंथांमध्ये या दोन्ही देवतांना किंवा या दोन्ही उपदेवतांना एकत्रितपणे दाखवण्याचं काम आपल्याला पाहायला मिळतं. किंवा बऱ्याच ठिकाणी त्यांना सापाची बॉडी आणि माकडाचं तोंड अशा स्वरूपामध्ये एकत्रित राहू आणि केतूचं अंकन केल्याचं पाहायला मिळतं. पण खिद्रापूरला या दोघांनाही वेगवेगळी शरीरं देऊन वेगवेगळ्या पद्धतीत अंकन केल्याचं पाहायला मिळतं. भारतातलं हे एकमेव उदाहरण. या शिल्पांच्या माध्यमातून किंवा तिथल्या स्थापत्याच्या रचनेवरून समजून घ्यायला हवं त्या शिल्पांच्या मागे कोणते अर्थ आहेत? रामायण आणि महाभारतातील केवळ एक एकच प्रसंग घेऊन या मंदिराची निर्मिती केलेली आहे. रामायणामधील केवळ रामाने हनुमानाला सीतेची खूण म्हणून, सीतेला आपली ओळख पटावी म्हणून खुणेसाठी जी अंगठी दिली तो प्रसंग, आणि भीमाने द्रौपदीला तिचा जो काही अपमान झालाय त्या अपमानाचा बदला घेईल याचं वचन घेतलं तो प्रसंग, असे दोनच प्रसंग या खिद्रापूरच्या मंदिरावर कोरलेले आहेत जे एकमेकांना कोरिलेट होतात. अशा प्रकारे आयकोनोग्राफिक थीम बॅलन्स करण्याचं काम या खिद्रापूरला केलेलं आहे. जर कधी kopeshwar मंदिराला आपण गेलो तर निश्चितच याही दृष्टिकोनातून कोपेश्वरचं मंदिर आपण पाहूया, समजून घेऊया आणि या मंदिराच्या निर्मितीमागं नेमका काय विचार होता, या मंदिराच्या निर्मितीचा नेमका काय अर्थ होता तो समजून घेऊया. आणि इथपर्यंत आलायत आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आणि जर अशाच कुठल्या वेगवेगळ्या ठिकाणांची तुम्हाला माहिती हवी असेल तर तीही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. निश्चितच त्याच्यावर व्हिडिओ करून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.